पहिला स्टेज पहिला जो स्टेज असतो ते बचाव कार्य असतो तो बऱ्यापैकी आता संपलेला आहे आता जे दिवसा भाग आहे त्याला मी रिलीफ म्हणतो त्यांना जेवण देणे चारा पोहोचवणे त्यांचे गावचे साफसफाई करणे आरोग्याची सगळी काळजी घेणे पण यामध्ये आता मी रिलीफच्या स्टेजवर जाणार होतो पण यामध्ये असा एक अपडेट आहे की उद्या आणि परवा सोलापूर जिल्ह्यामध्ये हेवी रेनफॉलच्या फोरकास्ट आहे धाराशिव मध्ये ऑरेंज अलर्ट आहे आणि परवा म्हणजे की वेरी हेवी फोरकास्ट आहे अहिल्यानगर मध्ये पण आणि परवा हेवी फोरकास्ट आहे आता धाराशिवच्या पाणी आहे परंडा तालुक्यामध्ये स्पेशली ते सीना मधून आमचे तालुक्या आमचे जिल्ह्यामध्ये येत असते आणि अहिल्यानगर मध्ये सीना निमगाव बंधारा मधून ते करमाडामध्ये पाणी येते म्हणून आता एक शक्यता आहे की पुन्हा एक पूर परिस्थिती सारख निर्माण होण्याची शक्यता आहे विशेषतः करमाडा माडानी मोहोळ तालुका त्यासाठी सोलापूरचे सर्व जे नागरिक आहेत विशेषतः जे सहा तालुके आहेत माडा करमाडा मोहोर उत्तर सोलापूर दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट त्यांना माझी विनंती आहे जिल्हाधिकारी म्हणून माझ्या आव्हान आहे की जेव्हा स्थानिक प्रशासन महसूल प्रशासन असो किंवा पोलीस प्रशासन असो जेव्हा स्थानिक प्रशासन आपल्याला आवाहन करते की आपण आपल्या घरीतून बाहेर यावे इव्हॅक्युएशन साठी आवाहन करते कृपया त्यांची मदत करावी आपल्या सुरक्षितासाठीच आम्ही ही आवाहन करतो आणि आपल्याला बाहेर काढतो मी अगोदरच सांगितलं होता की जे चार हजार दोन लोकांना मी बाहेर काढला होता त्यामध्ये बरेच लोकांनी आम्ही जवळपास अठराशे दोन हजार लोकांना आम्ही बोटी ने काढला